टेंभुर्णीत महिला प्रांताधिकाऱ्यांना वाळू माफियाची धक्काबुक्की, हायवे अडवून टिप्पर पळवला. टेंभुर्णी पोलीस ठ- ठाण्याच्या हद्दीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था ही वाळू माफियांच्याकडून पायदळी तुडवली जात आहे. वाळू माफियाकडून हौदूस हा मानला जात आहे. काल रात्री माढ्याच्या प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर यांना धक्काबुक्की आणि शिवीगाळ करून त्यांच्या ताब्यातील टिप्पर हा वाळू माफियांनी पळवून नेला आहे. वाळू माफियाच्या अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई करताना प्रांताधिकारी आणि त्यांच्या पथकाने वाळूचा टिप्पर हा पकडला होता. या दरम्यान हायवेवर हायवे अडवून अण्णा पाटील राहणार शिराळ याने आणि त्याच्याकडील फॉर्च्युनर आणि आप्पा परांडे याने त्याच्याकडील अल्कायझर कार ही प्रांताधिकारी यांच्या ताफ्याला आडवी लावून हायवे अडवून त्यांच्याकडे कारवाईसाठी घेऊन जाणारा टिप्पर हा पळवून नेला आहे. टेंभुर्णीजवळ मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत आहे. राजरोसपणे वाळूची वाहतूक होत असताना पोलीस हे केवळ बाग्याची भूमिका घेत असल्याचे दिसून येत आहे. यातूनच काल रात्री महिला प्रांताधिकारी यांनी कारवाई केलेला टिप्पर हा प्रांताधिकाऱ्यांचा ताफा अडवून महिला अधिकाऱ्याला शिवीगाळ आणि धक्काबुक्की करून अण्णा पाटील आणि आप्पा परांडे हे यांनी हा टिप्पर पळवून नेला आहे. या प्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.